शनिवारच्या पहाटे अशाच प्रकारातून विजयनगर नाक्यावर एका डंपरने दिलेल्या धडकेत डिव्हायडरसह विजेचा खांबही भुईसपाट झाल्याची घटना घडली आहे. प्रभाग ड कार्यालयापासून ते तिसगाव नाक्यापर्यंतच्या पुणे लिंक रोडला प्रचंड प्रमाणात उतार आहे. या उतारामुळे प्रभाग ड कार्यालयाकडून तिसगाव नाक्याकडे येणाऱ्या अवजड वाहनांचे कधी ब्रेक फेल होत आहेत तर कधी वाहन चालकाचे आपल्या वाहनावरील नियंत्रण सुटत आहे. अशा परिस्थितीत वाहन चालक हे समय सूचकता ओळखून अशी नियंत्रण सुटलेली वाहने डिव्हायडरवर धडक देऊन थांबवतात. असाच प्रकार शनिवारच्या पहाटे घडला आहे. श्रीराम टॉकीजच्या दिशेने येणारा आणि चक्की नाक्याकडे जाणाऱ्या खडीने ओतप्रोत भरलेला MH 04 JK 7389 या क्रमांकाच्या डंपरच्या चालकाचे मध्यरात्रीच्या सुमारास रस्त्याच्या उतारामुळे डंपरवरील नियंत्रण सुटल्याने या डंपर चालकाने सदरचा डंपर विजयनगर नाक्यावरील डिव्हायडरला धडकून देऊन थांबवला. या अपघातात सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नाही किंवा कोणालाही इजा झाली नसली तरीही या दुर्घटनेत डंपरच्या धडकेने डिव्हायडरचे मोठ्या प्रमाणावर नुकसान तर झाले आहे, शिवाय या ठिकाणी असलेला विजेचा खांबाही आडवा होऊन त्याचेही मोठे नुकसान झाले आहे. रात्री घडलेल्या या अपघातामुळे कोणतीही जीवितहानी झाली नाही किंवा कोणालाही दुखापत झाली नसली तरीही प्रभाग ड कार्यालय ते तिसगाव नाका या उतार रस्त्यावर अशा प्रकारे वाहनांच्या धडकेत 4 ते 5 ठिकाणी डिव्हायडरची दुरावस्था झाली असल्याने ही ठिकाणे ब्रेक फेल वाहनांसाठी धडक देण्याचे अड्डे झाले असल्याचे परिसरातील नागरिकांत बोलले जात असून अशाच प्रकारातून भविष्यात मोठी जीवितहानी होण्याचे अपघातही घडू शकण्याची शक्यता निर्माण झाली आहे. ब्युरो रिपोर्ट कल्याण, आपले वृत्तप्रहार.
तुमच्या आजूबाजूला घडणाऱ्या घटना पाहण्यासाठी आपल्या वृत्तप्रहार वाहिनीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच नव्या व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बाजूला असलेल्या बेल आयकॉनवरती क्लिक करा. प्रत्येक बातमीला लाईक करा आणि शेअर करा.